Sangli railway स्टेशनजवळ असणाऱ्या वेटब्रिजजवळील एका बंद इमारतीसमोर नशेच्या गोळ्या विक्रीसाठी आलेल्या तिघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या तिघांकडून नायट्रावेट या नशेच्या 900 गोळ्या पोलिसांनी जप्त केल्या. यातील मुंबईमध्ये राहणाऱ्या एकाचा समावेश असून तो पसार आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली. रवी सीताराम पवार वय वर्ष 36, रोहन साहेबराव पवार वय वर्ष 21, दोघे राहणार माकडवाले गल्ली SANGLI आणि आर्यन बजरंग कांबळे वय वर्ष 22 राहणार शांतीनगर SANGLI अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर प्रकाश मल्लू पवार राहणार कुर्ला हा मुंबई हा पसार आहे. नशामुक्त अभियानाअंतर्गत जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की रवी पवार हा रेल्वे स्टेशनजवळील लक्ष्मीनारायण वेटब्रिजजवळील बंद इमारतीसमोर नशेच्या गोळ्या विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार मिळालेल्या माहितीनुसार पथकाने राजपत्रित अधिकारी आणि अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह या ठिकाणी सापळा लावून रवी पवार याला ताब्यात घेतलं. यावेळी पवार याची कसून चौकशी केली असता त्याच्याजवळील पिशवीमध्ये नायट्रावेट 10 या गोळ्यांची 60 पाकिटे मिळाली. गोळ्यांबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले की सदरच्या गोळ्या याचा मुंबई कुर्ला येथे राहणारा नातेवाईक प्रकाश पवार यांच्याकडून आणल्या असून त्या कुरिअर बॉय म्हणून ते काम करणारा त्याचा पुतण्या रोहन पवार याच्या मदतीनं जास्त दराने विक्री करत असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर गोळ्या जप्त करून रोहन पवार आणि आर्यन कांबळे यांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांचाही गुन्ह्यात सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. यावेळी तिघांकडून 900 नशेच्या गोळ्यांसह 7,458 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.